गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे. संडे स्पेशल काय, तर आज आहे संडे स्पेशल शेजवान चटणी आणि मंचुरियन आणि प्लस मी momoj करणार आहे. तर हे जे momoj असतात हे दोन प्रकारचे असतात, म्हणजे उखडलेले सुद्धा असतात आणि तळलेले सुद्धा असतात, म्हणजे स्टीम momojसुद्धा असतात आणि तळलेले momojसुद्धा असतात. तर मी तळलेले momoj करणार आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेन की ज्ञानेशलासुद्धा खूप दिवस झाले मंचुरियन खायचे होते वगैरे, तर मी ठरवलं की आज संडे आहे तर मी त्याला आज शेजवान चटणी शेजवान चटणी मंचुरियन आणि momoj देईल. एकच सांगणं, हे आपण घरी जे पदार्थ करतो ना त्याच्या पाठीमागे ना एक तात्पर्य आहे. तात्पर्य म्हणजे असं की जर आपली मुलं बाहेर जाऊन जर मंचुरियन खात असतील, समोसा, वडापाव खात असतील किंवा अजूनही काय, तर आपण तोच वडापाव किंवा तेच समोसे किंवा तेच मंचुरियन किंवा शेजवान चटणी किंवा momoj आपण घरी करून मुलांना देऊ शकतो की नाही. जर आपण हे पदार्थ जर घरी बनवले तर मुलं बाहेर जाणारच नाही खायला, मुलांना बाहेरच्या खाण्याची सवयच नाही लागणार. तर त्या पाठीमागचा हा एक छोटासा हेतू आहे. आणि मी खूप साऱ्या गोष्टी आहेत शक्यतो मी घरी बनवण्याचा प्रयत्न करते. ज्ञानेशला शक्यतो बाहेर देते पण खूप कमी देते. असं की जेव्हा मला खूप कामं असतील किंवा मला खूप सारे व्हिडिओ जेव्हा मला एडिट करावे असतात, एडिट करायचे असतात किंवा घरातली खूप सारी कामं असतात, जेव्हा त्यांची मीटिंग म्हणजे शाळेची मीटिंग असते किंवा बाहेरची जेव्हाही जास्त कामं असतात आणि ज्ञानची शाळा असते त्याला नेऊन सोडा, त्याला आणून सोडा वगैरे काही अशी कामं असेल किंवा बाहेर जर मला कुठल्या ऑफिसमध्ये वगैरे जायचं असेल वगैरे तेव्हा सकाळी समजा सकाळी 10 वाजता जायचं, दुपारी 2-3 वाजता यायचं आहे, तर म्हणजे बोलतात ना तेव्हा जेवणाला वेळ मिळत नाही किंवा खाण्यासाठी सुद्धा वेळ नाही मिळत. तर अशा वेळेला मी बाहेरून जास्त फक्त वडापाव किंवा ज्ञानेशचा समोसे नाहीच का, तर फक्त वडापाव आणि भजी. तर असं म्हणजे महिन्यातून एकदा दोनदा ठीक आहे, पण रोज नाही, रोज चुकीचं आहे. म्हणून मी शक्यतो प्रयत्न करते की ज्ञानेशला जे बाहेरचे जे पदार्थ आहेत ते मी घरच्या घरी तयार करून देण्याचा प्रयत्न करते. म्हणून तुम्ही आज संडे स्पेशलमध्ये तुम्ही आज शेजवान चटणी momoj आणि manchurium तुम्ही बघणार, म्हणजे आपण रेसिपी करणार आहोत. आम्ही तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, बाहेर जे momoj मिळतात त्याची ती डिझाईन आहे, तर ती म्हणजे momojला ज्या प्रकारे जो आकार देतात तसा आकार मला देता येत नाही, तर मी माझ्या पद्धतीने त्या momojला आकार देणार आहे. आणि ते जे momoj आहे छान मस्त असं डिझाईनमध्ये मी ते momoj करणार आहे, कारण बाहेर पण खूप छान प्रकारे ते momoj करतात, पण तसं मला नाही करता येणार, कारण तसं सेम टू सेम ते momojला अशी बाहेर डिझाईन असते, बाहेर जे विकत momoj भेटतात त्यांना जशी डिझाईन असते तर ती जमेल, पण मला वेळ लागेल, ते मला आधी शिकावं लागेल. आणि ते मला खूप म्हणजे गव्हाच्या पिठाचं कणिक असतं, ते कणिक घेऊन मला ते आधी ट्राय करावं लागेल आणि तेव्हा जाऊन ते जमेल. जेव्हाही आपण एखादी नवीन रेसिपी करतो ती लगेच आपल्याला नाही जमत. आपण जेव्हा ती रेसिपी एकदा, दोनदा, तीनदा करतो ना, तेव्हा जाऊन चौथ्यांदा आपल्याला ती रेसिपी व्यवस्थित आणि परफेक्ट जमते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून मी सुद्धा ठरवलं आहे की जे momoj आहेत जे आत आणि momojच्या आतमध्ये जे स्टफिंग आहे ते मी व्यवस्थित करेल. म्हणजे momojचा जो आकार आहे ना, जो बाहेर जे momoj विकत भेटतात त्यांना जो आकार देतात तसा मला आकार देता येणार नाही. मी माझ्या पद्धतीने त्या momojला आकार देणार आहे आणि तुम्ही त्या momojला तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता. तर चला पटापट सुरुवात करूया.
तर इथे आता आपण सर्वप्रथम शेजवान चटणी तयार करून घेऊया. तर शेजवान चटणी तयार करण्यासाठी बघा मी इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे. ते मी चिली विनेगर घेतलेलं आहे, सोया सॉस घेतलेला आहे, टोमॅटो केचप घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे आलं घेतलेलं आहे. ही काश्मीरी मिरची आहे, काश्मीरी लाल आणि तिखट अशी ही मिरची आहे. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 5 ते 6. त्यानंतर एक वाटी भरून मी लसूण घेतलेला आहे आणि इथे साधारणपणे 1.5 चमचा साखर घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की जे कोथिंबीर असते, कोथिंबीरचे जे एकदम कवळे देठ असतात ते मी कट करून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता ही जी मिरची आहे या मिरचीमधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर या मिरचीचं जे पुढचं जे तोंड आहे जिथून आपण या मिरचीचा जो देठ तोडतो तो जो पहिला जो तोंड आहे तो पहिला हा जो म्हणजे मिरचीचा जो मोठा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे पुढचा भाग. आणि कट करून घेतल्यानंतरच तुम्ही बघू शकता की या मिरचीतल्या ज्या सगळ्या बिया आहेत त्या सगळ्या बाहेर पडतात, थोड्याफार आतमध्ये राहिलेल्या असतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही जी मिरची आहे ही मिरची आपल्याला अशी उभी चिरून घ्यायची आहे. जर तुम्ही ही मिरची उभी चिरून घेतली तर त्या मिरचीमध्ये ज्याही क्या बिया आहेत त्यासुद्धा निघून जातील. तर इथे मी अशा पद्धतीने ही मिरची उभी चिरून घेते.
आणि उभी चिरून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकतात की या मिरचीमधल्या बिया पूर्णपणे निघालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी या ज्या बाकीच्या मिरच्या आहेत त्यासुद्धा मी अशा पद्धतीने त्या मिरच्यांमधल्या बिया मी काढून घेणार आहे. आणि तुम्ही यामध्ये म्हणजे बीचासुद्धा वापर करू शकतात, पण काय आहे ना, शेजवान चटणी जास्त तिखट होऊ शकते आणि आपल्याला शेजवान चटणी जास्त तिखट नको आहे म्हणून आपण मिरचीच्या बिया काढून घेतो आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे एका बाउलमध्ये मिरचीच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि एका साईडला मी एका बाउलमध्ये मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्याला उकळतं पाणी या मिरच्यांमध्ये ॲड करायचं आहे. 1 तास आपल्याला हे मिरच्या या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. झाकण लावून आपण 1 तास या मिरच्या भिजत ठेवणार आहोत गरम पाण्यामध्ये. आता तुम्ही ते बघू शकतात इथे मी आलं घेतलेलं आहे. तर आलं आणि लसूण आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचं आहे आणि आपल्या इथे ही जी मिरची आहे ती मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी आलं, लसूण आणि मिरचीची ही आलं लसूण बारीक चॉप करून घेतलेलं आहे आणि मिरची बारीक ग्राइंड करून घेतलेली आहे. आता 1 तास झालेला आहे आपल्याला. ह्या ज्या मिरच्या आहेत आपण 1 तासापूर्वी भिजत टाकल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आणि मऊ अशा ह्या मिरच्या झालेल्या आहेत. आता या मिरच्यांमधलं पूर्णपणे पाणी काढून आपल्याला ह्या मिरच्या ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. आणि ग्राइंड करताना अगदी थोडं पाणी ॲड करायचं आहे. ग्राइंड करताना पाण्याचा जास्त अजिबात वापर करू नका, कारण आपण जेव्हा ही जी मिरची पेस्ट आहे, जेव्हा ही मिरची पेस्ट आपण तेलामध्ये शिजवून घेऊ तेव्हा त्यातलं जे पाणी आहे ते आटायला खूपच उशीर लागेल आणि ते अक्षरशः ते उडतं, म्हणजे तेल असं वरती म्हणजे कढईच्या बाहेर उडतं, म्हणून त्या पेस्टमध्ये कमी पाणी टाका. इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे आणि इथे एका वाटीमध्ये मी 200 ग्रॅम ऑइल घेतलेला आहे. ही पाव किलोची वाटी आहे. तर मी ऑइल जास्त का घेतलेला आहे ही मी तुम्हाला सांगेन. तेल गरम झालेलं आहे, आपल्याला यामध्ये हे चक्री फूल ॲड करायचं आहे. चक्री फूल ॲड केल्यानंतर बारीक चॉप केलेला लसूण, बारीक चॉप केलेलं आलं आणि आपण छान मस्त हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आपण जे कोथिंबीरचे जे कवळे डेट कट करून घेतले होते ते सुद्धा ॲड करायचे आहेत. आपल्याला आलं लसूण हलकं असं ब्राऊन करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथे आलं आणि लसूण हलकं ब्राऊन झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण ही जी मिरची पेस्ट आहे ही ॲड करायची आहे.
ही मिरची पेस्ट ॲड केल्यानंतर आपण जी हिरव्या मिरची पेस्ट तयार करून घेतली होती तीसुद्धा ॲड करायची आहे. आणि ते ॲड करून झाल्यानंतर पूर्णपणे आपल्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मंद गॅसवरती म्हणजे बारीक गॅसवरती आपल्याला 15 मिनटं ही जी पेस्ट आहे पूर्णपणे शिजून घ्यायची आहे या तेलामध्ये. आणि एक लक्षात ठेवा, शिजवताना 15 मिनटं आपल्याला सतत हे फ्राय करत राहायचं आहे, जेणेकरून ही जी मिरची पेस्ट आहे ही खाली कढईला लागता कामा नये. मी इथे फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये कोणतीही भाजी म्हणजे काही अजिबात चिटकत नाही किंवा लागत नाही. तर 15 मिनटं झालेले आहेत. तर आपली ही मिरची पेस्ट बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये मी 2 चमचे सोया चिली ॲड केलेली आहे. त्यानंतर चिली विनेगर ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो केचप ॲड करणार आहोत. आणि टोमॅटो केचप ॲड केल्यानंतर साखर, मीठ चवीनुसार ॲड करायचं आहे. यामध्ये मी मॅगी क्यूब ॲड करणार आहे, ऑप्शनल आहे. जर तुम्हाला मॅगी क्यूब आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकतात, नाहीतर तुम्ही स्किप करू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला 10 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ही जी मिरची पेस्ट आहे हिचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे डार्क लाल कलर झालेला आहे. म्हणजे आपली ही जी मिरची पेस्ट आहे ही छान मस्त शिजलेली आहे आणि तेलसुद्धा साईडला झालेला आहे. तर इथे आपली शेजवान चटणी छान तयार झालेली आहे. जर तुम्ही मॅगी क्यूब वापरत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा. तर ही जी शेजवान चटणी आहे ही शेजवान चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही शेजवान चटणी तुम्ही थंड करून एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. ही शेजवान चटणी 2 महिने आरामात फ्रीजमध्ये राहते. आणि यामध्ये मी जो ऑइल वापरलेला आहे, खरं शेजवान चटणीमध्ये जास्त ऑइल वापरतात, कारण शेजवान चटणी जास्त काळ टिकावी म्हणून यामध्ये ऑइल जास्त वापरतात. आणि मी तुम्हाला एकच सांगायचं, तुम्ही घरामध्ये जर शेजवान फ्राय राईस करत असाल, शेजवान नूडल्स करत असाल किंवा चायनीजचे इतर प्रकार काही करत असाल घरामध्ये, तर तुम्ही ही शेजवान चटणी तुम्ही म्हणजे वापरणार आहात. त्यामध्ये जो ऑइल आहे तर तुम्ही या ऑइलचा नक्की वापर करा, कारण या ऑइलमध्ये शेजवान चटणीचा फ्लेवर उतरलेला आहे. म्हणजे तुम्हाला नूडल्समध्ये किंवा राईसमध्ये तुम्हाला वेगळा ऑइल ॲड करायची अजिबात गरज लागणार नाही. आता आपण इथे मंचुरियन करून घेऊया. मंचुरियन करण्यासाठी मी इथे कोबी किसून घेतलेला आहे, अर्धा कोबी किसून घेतलेला आहे, गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, फरसबी असं बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट, कोथिंबीर आणि मी एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आता यामध्ये ही जी कोबी आहे, या कोबीमधलं जे पाणी आहे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. किसल्यानंतर हाताने ही कोबी घट्ट अशी दाबून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला फरसबी, बारीक चिरलेला गाजर, कोथिंबीर, मीठ ॲड करून आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करून छान मिक्स आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे 3 चमचे आणि त्यानंतर मैदा. तर आपल्याला मैदा हा थोडं थोडं मैदा ॲड करून आपल्याला छान मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाण्याचा हात घेऊन आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. जर तुम्ही पाण्याचा हात घेतला तर हे जे स्टफिंग आहे हाताला अजिबात चिटकणार नाही, म्हणून हाताला थोडं पाणी लावून घ्या आणि छान मस्त याचे असे छोटे छोटे बॉल्स करून घ्या. तर मी ते अशा प्रकारे छान मस्त छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आता हे जे बॉल्स आहेत आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. हे जे बॉल्स आहेत हे छान मस्त आपण हातावरती छान मस्त असे गोल गोल करून घेतलेले आहेत. आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे. तेल छान मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला या गरम तेलामध्ये हे जे मंचुरियन बॉल्स आहेत ते ॲड करून छान तळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला पूर्णपणे ब्राऊन होईपर्यंत हे मंचुरियन बॉल तळून घ्यायचे आहेत. थोडा वेळ लागतो, 10 ते 15 मिनटं लागतात, पण छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकतात की ते आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी अशा प्रकारे कढईतले तळलेले जे मंचुरियन बॉल्स आहेत ते मी इथे काढून घेतलेले आहेत. आता जे बाकीचे जे मंचुरियन बॉल्स आहेत ते सुद्धा मी कढईमध्ये ॲड करून तळून घेते.
हे मंचुरियन तळायला खूप उशीर लागतो पण खूप टेस्टी असतात झाल्यानंतर. तर इथे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. हे मंचुरियन खूप टेस्टी आणि खूप सुंदर छान असे लागतात. तुम्ही यामध्ये कांदासुद्धा ॲड करू शकतात, तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आता इथे आपण momoj करतोय. momoj करण्यासाठी मी इथे एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तर मी इथे एक छोटा चमचा मीठ घेतलेला आहे. पाणी ॲड करून आपल्याला छान मस्त असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी कणकेचा छान मस्त असा हा गोळा तयार करून घेतलेला आहे. झाकण लावून आपल्याला 5-10 मिनटं हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता एका काचेच्या बाउलमध्ये मी इथे ही कोबी किसून घेतलेली आहे. मी इथं अर्धा कोबी किसून घेतलेला आहे, यातलं पाणीसुद्धा काढून घेतलेलं आहे घट्ट पिळून. इथे मी गाजर आणि फरसबी बारीक चिरून घेतलेला आहे, ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करायची आहे आणि त्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट ॲड केल्यानंतर आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मोमोजमधलं आतलं स्टफिंग आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हे सारण मिक्स करून झाल्यानंतर आता आपण momoj तयार करायला घेऊया. तर इथे मी ओट्यावरती थोडं पीठ छान मस्त पसरून घेतलेलं आहे. आपल्याला या कणकेचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. छान मस्त आपल्याला हा गोळा थोडा लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी लाटण्याच्या साहाय्याने खूप छान अशा पद्धतीने हा जो गोळा आहे हा गोळा मी लाटून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अशा पद्धतीने हा गोळा लाटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला स्टफिंग ॲड करायचं आहे. साधारणपणे 2 चमचे आपल्याला यामध्ये स्टफिंग ॲड करायचं आहे. आणि स्टफिंग ॲड करून झाल्यानंतर मी म्हणजे थोडा या मोमोजला थोडा वेगळा आकार दिलेला आहे, कारण मोमोजला जसा आकार देतात तसा मला आकार देता येत नाही, तर कारण खूप जास्त वेळ लागू शकतो आणि मला हे momoj अगदी झटपट करायचे होते आणि पटकन करायचे होते, म्हणून मी अगदी वेगळा आकार दिलेला आहे. तर इथे मी यांना शिंगोळ्यांचा आकार दिलेला आहे. म्हणजे यामध्ये मी गाजर, कोबी आणि फरसबीचं मी यामध्ये स्टफिंग भरलेलं आहे. पण ज्या शिंगोळ्या असतात त्यामध्ये खोबरा आणि गुळाचं सारण भरतात. तर मी याला पूर्णपणे शिंगोळ्या बोलतात, शिंगोळ्यांचा आकार दिलेला आहे. किंवा दिवाळीमध्ये आपल्या ज्या करंज्या असतात, करंज्यांना अशी डिझाईन असते, तसे मी तसाच आकार दिलेला आहे. अशा पद्धतीने छान मस्त मी फोल्ड करून घेतलेला आहे. तर आता अशा पद्धतीने ज्या बाकीचं जे कणिक आहे तर त्या अशा बाकीच्या कणकेच्यासुद्धा मी असे त्या कणकेमध्ये छान मस्त मी ते सारण ॲड करून छान मस्त असे वेगळ्या पद्धतीचे momoj मी तयार करून घेते. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी छान मस्त हे momoj तयार करून घेतलेले आहेत. तर हे momoj मी तळणार नाही आहे, तळणार आहे पण नंतर तळेल, पण त्याआधी आपण स्टीम देऊया. तर स्टीम देण्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी ॲड केलेलं आहे, लिंबाची फोड ॲड करून छान मस्त पाणी गरम करून घेतलेलं आहे. चाळण घेतलेली आहे, चाळणीला छान मस्त ऑइल लावून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला हे जे momoj आहे छान मस्त ॲड करून आपल्याला 10 मिनटं वाफ द्यायची आहे. तर इथे मी अशा पद्धतीने सगळे momoj यामध्ये ॲड केलेले आहेत. झाकण ठेवून मी आता इथे 10 मिनटं वाफ देणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की आपले 10 मिनटं झालेले आहेत. आपले momoj छान मस्त हे स्टीम momoj तयार झालेले आहेत. तर आपला हे जे momoj आहेत हे momoj आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत पूर्णपणे. मी पंख्याखाली हे momoj पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. तर हे जे momoj आहेत तर हे momoj आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला सांगू का, मी आधी या momojला स्टीम दिली आणि त्यानंतर मी हे momoj तळले. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की आपण momoj करण्यासाठी हा इथे मैद्याचा वापर केलेला आहे, त्यानंतर आतमध्ये आपण स्टफिंग ॲड केलेलं आहे. तर ते हाफ कुक म्हणजे हाफ कुक होण्यासाठी मी इथे स्टीम म्हणजे आधी हे या momojला मी आधी स्टीम दिलेली आहे. जर तुम्ही डायरेक्ट जर समजा तुम्ही जर तळायला गेलात तर काय होईल माहिती आहे का, ते सारण बाहेर पडण्याची शक्यता असू शकते किंवा ते आतलं सारण आहे ते कच्चं राहू शकतं. म्हणून मी आधी थोडी स्टीम दिलेली आहे आणि नंतर मी हे momoj तळलेले आहेत. पण तुम्ही हे momoj तळल्यानंतर गरम गरम खा, खूप टेस्टी आणि छान लागतात आणि अगदी कुरकुरीत लागतात.
तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हे जे momoj आहेत छान मस्त असे हे momoj मी तळून घेतलेले आहे. मी अगदी घरगुती पद्धतीने हे momoj केलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अगदी घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही हे momoj नक्की करून बघा, खूप सुंदर छान असे लागतात.
तर तुम्ही बघितलंच असेल, आपल्या इथे मंचुरियन आणि momoj तयार झालेले आहेत. आणि ते जे तुम्ही बघू शकता ते जी शेव आहे, नूडल शेव, तर मी ती बदलापूरवरून आणलेली आहे. म्हणजे जिथे वेपर्स वगैरे तळतात आणि तो जो शॉप असतो, वेपर्स, केळ्याचे वेपर्स, बटाट्याचे वेपर्स, असे वेगवेगळ्या प्रकारचे जिथे वेपर्स मिळतात त्या दुकानामध्ये हे ज्या नूडलची जी शेव आहे ते त्या दुकानामध्ये मिळते. बदलापूरला मी हा जो पॅकेट आहे मी हा बदलापूरवरून आणलेला आहे. बदलापूरमध्ये जिथे वेपर्स तळले जातात, म्हणजे केळ्याचे, बटाट्याचे, रताळ्याचे, सगळ्या प्रकारचे वेपर्स तिथे मिळतात. तिथे ही शेवसुद्धा मिळते. तर मी ही जी शेव आहे ही मी बदलापूरवरून आणलेली आहे. तर आणि तुम्हीसुद्धा अगदी घरच्या घरी आणि अगदी सोप्या अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा मुलांना असे momoj आणि मंचुरियन करून देऊ शकतात. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी जी शेजवान चटणी केलेली आहे तर ते तुम्ही काचेच्या बरणीमध्ये तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यामध्ये आपण जास्त ऑइल वापरलेलं आहे. ऑइलमुळे ती जी शेजवान चटणी आहे ती जास्त काळ टिकण्यास मदत होते, टिकवण्यास मदत होते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर तुम्ही शेजवान फ्राय राईस करत असाल किंवा नूडल्स करत असाल किंवा अजून काही, तर तुम्हाला त्यामध्ये एक्स्ट्रा ऑइल म्हणजे वापरण्याची गरज नाही लागणार. आणि त्या ऑइलमध्ये शेजवान चटणीचा फ्लेवर उतरलेला आहे. त्यामुळे तुम्ही समजा तुम्ही जर म्हणजे शेजवान फ्राय राईस केला तर त्या राईसला खूप छान मस्त अशी टेस्ट येऊन जाईल. आणि जास्त ऑइल का वापरला जातो, शेजवान चटणी दीर्घकाळ टिकण्यासाठी त्यामध्ये ऑइलचा वापर जास्त केला जातो आणि तुम्ही ती शेजवान चटणी एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. आणि ज्ञानेशला momoj आणि मंचुरियन खूप आवडले, हो ना बाळा? हो ना?
हा.
तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी जे momoj केलेले आहे, मी थोड्या वेगळ्या पद्धतीने momoj केलेले आहेत आणि आपल्याला हवा तो आकार आपण त्या momojला देऊ शकतो. खरं म्हणजे हा जो momoj आहे तर momoj खरं म्हणजे 3 प्रकारे केला, 3 किंवा 4 प्रकारे केला जातो. पण मी जे momoj केलेत मी त्याला थोडा वेगळाच आकार दिलेला आहे. तर असं momoj खायचे म्हणजे प्रॉपर बाहेर जसे momoj भेटतात किंवा त्याचाच आकार आला पाहिजे असं काही नाही, आपण घरातच खाणार आहोत, त्यामुळे तुम्ही त्या momojला हवा तो आकार देऊ शकता. तर बाय बाय.
Bye bye.
तू दिसतच नाही आहेस पण.
Bye bye.